करतायत. दुपारी 1 वाजता saswad इथे पालखी तळावरती त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. या पक्षप्रवेशासाठी मोठी तयारी करण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे आणि याच अनुषंगाने आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयदीप भगत यांनी.
पुरंदर हवेलीचे काँग्रेसचे माजी आमदार sanjay jagtap आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. खरं तर 1 वाजता ravindra chavan जे भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होईल. आपण बघू शकता भव्य असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे आणि कार्यकर्ते देखील या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. आकर्षक अशी या ठिकाणी रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून म्हणजे जशी विधानसभा निवडणूक झाली आहे तेव्हापासून sanjay jagtap हे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा होती. खरं तर त्यांना अनेक पक्षाकडून ऑफर देखील होती. राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा eknath shinde असेल यांच्याकडून देखील ऑफर असल्याचं सांगण्यात येते. मात्र sanjay jagtap यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलेलं आहे. आज 1 वाजता saswad येथील पालखी तळावरती त्यांचा पक्षप्रवेश पार पडेल. हळूहळू जे आहे ते कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर sanjay jagtap हे विधानसभामध्ये आघाडीनंच माझा पराभव केला जे आहे ते असं संजय जगतापांचं विधान होतं. कार्यकर्त्यांची भावना होती की जो धर्म आघाडी धर्म जो पाळला गेला पाहिजे होता मात्र तो विधानसभेला पाळला गेला नाही, त्याच्यामुळे पराभव झाला आणि गेल्या काही दिवसापासून पक्षाकडून ताकद देखील मिळत नव्हती असा देखील आरोप जो आहे तो कार्यकर्त्यांचा होता. आणि त्यानंतर आज sanjay jagtap जे आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतात. आज दुपारी 1 वाजता त्यांचा जो आहे तो पक्षप्रवेश पार पडेल. ravindra chavan स्वतः उपस्थित असतील आणि अन्य भाजपचे पदाधिकारी असतील किंवा आमदार असतील ते देखील येणार असल्याची माहिती मिळत आहे. मोठं शक्ती प्रदर्शन करत आज sanjay jagtap जे आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. कॅमेरा पर्सन श्रेयस जयदीप भगत, ABP Majha, Saswad.